नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण कन्हैया नगर येथे आहोत आणि ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या संकल्पनेतून कन्हैया नगर येथे उभारण्यात आलेल्या उद्यानाचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते आता होत आहे.
जा, मी जातो. हा, उतरला इथं इथं वाकून जावं लागेल.
सर नमस्कार, बोला ना.
पहिले का?
हा,
नहीं, ये लोग पीछे ले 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 ले.
होएंगे सब सर. सर, सर,
हा बघ ना, हा करतोय, हा बघ ना, हा करतोय, हा करून दे त्याला, त्याचं किती ऍक्टिव्हिटी बघून द्या मला. ओ दादा, दादा, जरा मागे ना. ताई, ताई, म्हस्के साहेब, म्हस्के साहेब.
हात खाली का ताई, हात खाली.
जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
साहेब.
हम तुम्हारे साथ हैं.
जरा जरा दादा मागे या ना, या ना थोडं मागे या ना, एक फोटो खासदार साहेब. हा ताई, ताई जरा मागे या ना, जरा जरा जरा. हा येस.
चला चला चला, Ribbon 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 ribbon.
Yes, okay, thank you.
या इकडे बघा.
या मागे, या मागे.
अरे घे ना. सोसायटी वाल्यांचा काढू तो फोटो.
समोर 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 समोर.
सोसायटी वाले.
ओके चला.
एक मिनिट, चला चला. अरे मला जाऊ दे. एक मिनिट, मला जाऊ दे ना.
बघा ना कसे.
हे मध्ये थांबले जरा, बाजूला व्हा ना तुम्ही.
बस बस.
एक मिनिट थांब, मला जाऊ दे. एक मिनिट थांबा. एक
मोरया.
मला जाऊ दे.
एक मिनिट.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आम्ही ठाणे पूर्व विभागातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत.
शेवटच्या स्पॉटवर जा. ए रुद्र, शेवटच्या स्पॉटवर जा ना तू. अमितला घेऊन जा. ए प्रथमेश,
मागे या ना दादा, मागे या ना. समोर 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 बाबू मागे येतो. तू जा ना, तू पण जा. खाली खाली बस, खाली बस. नाही नाही, ओके.
आता गार्डनचा लोकार्पण सोहळा इथे संपन्न झालेला आहे.
समोर समोर समोर, आजी समोर.
खासदार साहेब, खासदार साहेब, साहेब, Yes, thank you.
ओके सर, ओके.
सर्व उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी, स्थानिक रहिवासी यांचं सर्वांचं आम्ही इथे हार्दिक स्वागत करीत आहोत. आमदार रवींद्र फाटक, परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक साहेब यांचं सुद्धा आम्ही ठाणे शिवसेना पूर्व विभागातर्फे हार्दिक स्वागत करीत आहोत.
या साहेबांना. हा, yes, yes,
Hello hello hello. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आम्ही उदय सावंत यांना मी विनंती करतो त्यांचा पुष्पगुच्छ, उदय सावंत यांना मी विनंती करतो त्यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार करावा.
madam, madam, madam.
स्थानिक रहिवासी उदय सावंत यांना मी विनंती करतो की आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या निधीतनं ते गार्डन झालेलं आहे, त्यांचं आम्ही इथे स्वागत करतो पुष्पगुच्छाने. त्याचप्रमाणे संतोष सुर्वे यांना मी विनंती करतो, लोकसभेचे खासदार श्री नरेशजी म्हस्के साहेब यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
Madam, madam, madam.
ठाण्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक साहेब यांचा सत्कार आपले पी मित्तल साहेब, मित्तल साहेबांना विनंती करतो, प्रताप सरनाईक यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे.
ओ एक मॅट.
त्याचप्रमाणे ठाण्याचे आमदार रवींद्र फाटक साहेब यांचा जो सत्कार जसवाल साहेब यांना विनंती करतो, त्यांनी रवींद्र फाटक साहेब यांचा सत्कार करायचा आहे.
चला चला.
सर्व उपस्थितींनी जे आपण सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही सर्व आभारी आहोत. आपल्या सहकार्याची आम्ही अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व नागरिक यांचा आम्ही ठाणा पूर्व विभागातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. आपले सर्वांची सहकार्याची अपेक्षा आहे.
चला चला, ए चला पुढे चला.
सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, आमदार, खासदार सर्वांचं आम्ही इथे आम्ही स्वागत करतो. आमच्या गार्डनचा लोकार्पण सोहळा झाला, संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
लेटर दिया, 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 लेटर दिया. ए बाकी लेडीज थांबा आता. हो हो.
चला या समोर चला.
पुढे.
सांगितलं. सरळ रोड आहे ना. एक मिनिट, एक मिनिट, घे ना.
चला झालं झालं.
ओके.
झालं झालं.
चला, ओके, घ्या जा.
चला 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 चला.
चला.
साईडला ये, साईडला साईडला ये, साईडला.
समोर या जरा.
काय करतोय तू? हा? झाडांची वाट लावतो.
ए स्टील, ए स्टील, मागे घे.
फोटोग्राफर नको नको नको.
स्टील, ए क्रिव.
हो हो काका, तुम्ही बाजूला व्हा. काका वाले थोडेसे साईडला व्हा प्लीज. साहेब दिसत, अरे म्हस्के साहेब दिसत नाही.
प्रेम आहे यार.
पहिले अरे काय डोका मला मारतो रे मुद्दाम.
मोबाईल वर.
हो सर, तुम्ही मागे या ना.
हा, कॅमेरा झाडात घुसला.
कॅमेरा अडकला झाडामध्ये.
ए, कॅमेरा मागे गेले.
अरे अरे, तू कशा मागे कॅमेरा?
वा तुलजी, हे बघा, व्यवस्थित आला एकदम, व्यवस्थित आला.
काय करू नाही?
पण तुझ्या ह्याच्यासाठी माझी का वाट लावतो?
खासदार दिसत.
काय तू असं करतो यार, तू फालतूगिरी, मला नाही आवडला असं.
Thank you.
तुझ्यासारखं उत्कृष्ट संपादकाने एवढ्या मोठ्या असं करणं योग्य नाही. आणि शहरातला एक एक नंबरचा संपादक आहे. चला, तू असं वागतोस, काय बोलत?
आता लांब व्हा, चला.
नाही नाही, आता तू लांब जा.
आता मी लांब आलोय.
लांब व्हा. नाही, झाडावर नका उतराव.
ए, उठा उठा उठा. अरे चला ना पुढे.
काय करायचं? हे ओलं आहे सगळं.
ओला, इथे इथे इथे.
ओले ओले झाले, जा तिकडे.
इथे इथे इथे. आणि असे असे फोटो लागेल ना.
बस बस बस, नको.
यार, थांब ना यार.
ए इकडे कुठे गेले?
हा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अभय, मुलं उभे करा. हे कोण आहे?
काय पुढे आहे बा ना यार.
दादा, एक मिनिट. येस येस साहेब, इकडे. दादा, थोडं पाठीमागे ना. डीसीएम
मागे मागे मागे.
साहेबांच्या हातात द्या.
वर करा, वर, अजून वरती करा, वरती वरती.
ओके साहेब, हात लावा साहेब. हा, ये.
भाई, आता आता हलतोय तू, फक्त हलतोय. तुम्ही दिसताय काय? तुमची मुलं दिसणार नाही टीव्हीला, काय फायदा?
ए, एक मिनिट, एक मिनिट, कॅडबरी देतो ना, चला ना.
दादा, असं हा. ए, इकडे बघा, इकडे बघा, चॉकलेट का, इकडे बघा.
चॉकलेट इकडे.
ए, मागे हो ना तू, काय लहान मुलं.
चला.
ए, बाजूला, बाजूला, मित्रांनो, बाजूला.
चला.
पटकन बाजूला, पटकन.
चला आता.
पटकन बाजूला, पटकन. अरे चला लवकर. ए, इकडे चल, जल्दी चल.
एक मिनिट साहेब, पुढे जाऊ द्या. चला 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 दादा.
ए, इथे जल्दी चल.
साहेब,
कार्यक्रमाला जायचं. कार्यक्रम आहे आम्हाला. चला चला, लवकर चला प्लीज.
नाही तर साहेब आता पुढे नाही, कसं कसं निघणार नाही, इथे हालतच नाही तर काय करू? प्रथमेश, एक मिनिट, एक मिनिट, चला चला, साईडने चला, साईडने चला.
चला चला चला, पुढे साईड करा. करताय काय? पुढच्या कार्यक्रमाला जायचं इथे. अरे चला, राहिले इथे उभे.
अरे जाऊ द्या ना.
हो, सिक्युरिटी सांगा इथे.
सिक्युरिटी टाईट आहे इथे.
प्रथमेश, ए अरे लास्ट में लेने का ना.
अरे पण पडला असेल, स्विच ऑफ झाला असेल, खालच्या खिशात आहे.
कुठे आहे, कुठे आहे कार्यक्रम?
कुठे आहे? ये बाकीच्या हॉस्पिटल.
कोणतं हॉस्पिटल मालूम है का तुमको?
अरे हा रे, मेरा गाडी पीछे.
मेरा गाड़ी उधर पीछे. अरे इकडे.
ए, इथे आ.
हो अतुलजी.
अरे कोण नाही ना कम.
अरे सर्वच ही काय निलेश बिलेशजी सर्व आहे. पटकन बोलू ना इकडं, बोलू ना कशाला.
ते आता इथं मोठे मोठे चॅनलवाले जसं ठरवतील तसं.
अरे मी शेवटी ठरवणार सर्व गाडीची काय नाही यार.
प्रथमेश, समोर समोर. एक मिनिट.
समोर मॅडम, एक सेकंड मॅडम.
Yes.
समोर समोर.
साहेब, yes.
Okay.
Okay sir, okay sir.
हे आपण पुढे चालत घ्यायचं ना? हे चला चला चला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक दात सर, एक मिनिट.
ओके.
ओके.
ओके दादा.
चला सही, एक मिनिट.
चला चालत घ्या, चला.
हो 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 हो. हे बघ.
चला चला
ए पकड. ए प्रथमेश, मागे बघ मला, मी चालतोय ना. मला सांभाळ मला. दादा, ये थोडं पाठवलं. Thank you. आपली गाडी कुठे कुठल्या तिकडे मागे लावले,
इकडे लावले.
ए थांब रे.
ये तू ये त्याला.
ओके.
चला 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 मागे.
दांडेकर इथे थांब, साहेबांना फक्त जाऊ दे, बाकी लोकांना.
पत्र उद्या देतो.
साहेब इथे.
हा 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 ये. साहेब येतात ना.
ओके.
ठीक. वाईट शेवटी रे.
संभाजी महाराजांच्या पाया पडावे. एक मिनिट, संभाजी महाराजांच्या पाया पडा.
साहेब. बस बस बस. एक मिनिट साहेब जात.
छत्रपती संभाजी महाराज की
जय. आहेत ना?
ओके.
गाडी पाठीमागे का रे? ऐक ना, पकडतो तू, मी बाईक घेऊन येतो. पकडशील ना ते साहेब? बाईक घेऊन. मी इथेच आहे ना?
हा सर.
कल्पेश कुठे? कल्पेश, कल्पेश
समोर समोर. ओके.
चला चला.
ओके. चला चला चला.
ना तुम्ही खाल्लं ना काहीच बघत या इकडे बाजूला. काय बघत नाही, काय नाही पुढं पडला मग. प्रथमेश बंद कर.